दिनांक 8 नोव्हेंबर 2025ला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अहेरी महिला व बाल रुग्णालयाचे उद्घाटन झाले असून त्या ठिकाणी लागणाऱ्या कर्मचाऱ्यांची नियुक्तीचा भार महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनी नाशिक यांना देण्यात आले असून या ठिकाणी आज 52 जागेकरता हजारोचे विद्यार्थी या ठिकाणी येऊन या ठिकाणी रिझ्यूम देण्यात आले आहेत. तर बघूया कोणाचं नावाचा शिक्का मुहूर्त होतो, यांच्या कडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी आष्टीवरून आलेलो आहे.
आष्टी म्हणजे गडचिरोली जिल्हा का?
हो, गडचिरोली.
अच्छा, कोणत्या पदावर रिझ्यूम देणार आहे तुम्ही इथं?
बघू आता समोर एज्युकेशननुसार कोणता मिळू शकेल.
हा? तरी तुमचं एज्युकेशन किती आहे?
माझं एज्युकेशन आहे BA मध्ये, आर्टमध्ये ग्रॅज्युएशन आहे. MSc IT typing वगैरे होऊन आहे.
अच्छा, कोणत्या पदासाठी टाकून राहिले मग तुम्ही इथं?
मी ज्युनियर क्लर्क.
ज्युनियर का? अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही कुठून आल्या?
मी गडचिरोलीवरून आलो.
गडचिरोली आल्या. कोणत्या पदासाठी तुम्ही हे करणार आहे?
मी बाह्य रुग्ण लिपिक.
बाहेर ट्रेनिंग केली आहे का?
नाही, ऑलरेडी मी पुष्कळ साऱ्या कंपनीमध्ये अनुभव आहे मला.
अच्छा.
14-15 वर्षाचा.
असं काही डिप्लोमा तुमच्याकडे, सर्टिफिकेट वर काय आहे का?
सर्टिफिकेट वगैरे आहे.
आहे का? अच्छा, ठीक आहे. कुठून आल्या? अरे, कोणत्या पदासाठी करून आल्या? हा, कक्षसेविका.
कक्षसेविका.
काही प्रशिक्षण वर घेतलं होतं काही?
नाही.
शिक्षण किती आहे?
12वी पास.
12. शिक्षण आपण थोडं काढा ना दुपट्टा. अरे काढा ना, तर ते हे काढा ना, आपले इथे तुम्हाला नाही मध्ये. कोणत्या पदासाठी तुम्ही टाकून राहिल्या?
सफाई.
सफाई कामगार. ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार, मी मधुकर सडमेक, जय सेवा न्यूज. आम्ही आहोत महिला व बाल कल्याण जो हॉस्पिटल आहे, नुकतेच या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस दिनांक 8/11/2025ला याचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्यानुसार या ठिकाणी जे लॅबोरेटरी असिस्टंट किंवा CNM आणि टेक्निशियन ची या ठिकाणी रिझ्यूम घेण्यात येत आहे. प्रचंड अशी गर्दी आहे या ठिकाणी. थोडा लेबरची कमतरता आहे या ठिकाणी, सर्व सुरू आहे. तर जाणून घेऊया पुन्हा आतमध्ये जाऊन काय परिस्थिती आहे का. हे रिझ्यूम स्वीकारत आहेत या ठिकाणी. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संतोष आहिरे.
आहे काय?
मी प्रॉपर नाशिकचा MEG कंपनीचा साईड मॅनेजर आहे मी. ओके. आणि ही पण 52 पदांची भरती आहे आणि या 52 पदाच्या भरतीसाठी आम्हाला हे मिळालेलं आहे आमच्या कंपनीला. आणि 52 पदासाठी आम्ही 1000-1500 मुलं कर्मचारी आलेले इथं आणि त्यांची प्रक्रिया आता आम्ही आज डायरेक्ट इंटरव्ह्यू घेणार होतो, पण ते थांबून डायरेक्ट फक्त डॉक्युमेंट कलेक्शन करतो.
बरं, इथे म्हणजे असं काही आहे का, क्रायटेरिया आहे का, म्हणजे की जसं काय गडचिरोली जिल्ह्याचेच पाहिजे किंवा
नाही, नाही, इथले सगळ्यात पहिले अहेरी गावातले घेतले जाईल. आणि त्याच्यानंतर तालुक्याला पूर्ण प्राधान्य, मग गडचिरोली जिल्ह्याला, पूर्ण जिल्ह्याला मग त्याला प्राधान्य दिलं जाईल. बाकी बाहेरचा कोणी माणूस नाही कोणीच काही नाही.
मग हे कॉन्ट्रॅक्ट पद्धती काय?
हे कॉन्ट्रॅक्ट पद्धती.
किती महिन्यात राहील तसं?
हे आता तात्पुरत्या स्वरूपासाठी.
तरी किती, 6 महिने?
महिना वगैरे त्याच्यावर नाहीच दिलंय सर मला अजून.
असं का?
हा, तात्पुरत्या स्वरूपासाठी. नंतर नवीन टेंडर होईल, याचं काय असेल ते माहीत नाही, पण जे आहे ते तुम्हाला.
ठीक आहे सर, धन्यवाद.